चला तर मंडळी, यंदा दिवाळीत आवर्जून करा. फक्त 3 साहित्यात तयार होणारे 1.5 ते 2 महिने टिकणारे गोल गरगरीत पेढ्यासारखे मऊसूत रवा लाडू. तुम्ही म्हणाल नको ग बाई ते रवा लाडू, कधी पाक चुकतो, कधी बेत फसतो किंवा कधी इतके कडक होतात दाताने फोडू की हाताने फोडू तेच कळत नाही. पण हे लाडू पहा किती मऊसूत पेढ्यासारखे झाले. आज आपण बिना पाकाचे मस्त रवा लाडू करतोय. सर्वप्रथम वाटीचं साहित्य पाहूया. एकाच वाटीने संपूर्ण साहित्य मोजायचं. इथे 2 वाटी 0 नंबरचा जो चिरोटी रवा असतो तो घेतलाय, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, म्हणजे रव्याच्या अर्धी साखर आणि साखरेच्या अर्ध तूप वाटीने घ्यायचं. आता वजनी प्रमाण सांगते. बोलचं वजन 0 करून घेतलेलं आहे. हा 2 वाटी रवा बरोबर अर्धा किलो आहे. अर्धा किलो आपण रवा घेतलाय, वाटीने म्हणाल तर 2 वाट्या. या वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे, बरोबर 350 ग्रॅम भरते. 1 वाटी साखर, वजनी म्हणाल तर 350 ग्रॅम, 350 ग्रॅम इतकी ही साखर आहे. परफेक्ट गोडी येते, खूप गोड होत नाही किंवा कमीही नाही. त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी तूप, वजनी 150 ग्रॅम इतका आहे. संपूर्ण साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते. तसं तर मंडळी हे लाडू करणं खूप सोपं आहे. फक्त रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. जाड तळाची कढई ठेवली, सुरुवातीपासून गॅस अगदी मंद कमी ठेवायचा. घेतलेल्या तुपातून फक्त 2-3 चमचे तूप उरवायचं, बाकीचं कढईमध्ये घालायचं. उरलेलं तूप कधी घालायचं ते पुढे सांगते. इथे रवा पहा, अगदी बारीक 0 नंबरचा जो चिरोटी रवा असतो ना तो घ्यायचा. तूप मध्यम गरम झालं की यामध्ये रवा घालायचा. आता हा रवा अगदी मंद आचेवरती सतत मिक्स करत हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचा. हलका हलका सुगंध येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस कधीच मोठा करायचा नाही, अगदी कमी आचेवर सतत मिक्स करत हा रवा भाजायचा. गॅस जर तुम्ही मोठा ठेवला तर काय होईल, रव्याचा रंग लगेच लालसर होईल, रवा आतून कच्चा राहील, व्यवस्थित फुलला जाणार नाही आणि लालसर असा रंग होईल आणि लाडूचा रंगसुद्धा तुमचा पांढरा शुभ्र येणार नाही. म्हणून गॅस अगदी कमी ठेवून सतत मिक्स करत रवा भाजायचा, म्हणजे रवा आतपर्यंत छान भाजला जातो, मस्त फुलला जातो आणि हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत रवा छान असा भाजतो, खूप लालही होत नाही. सुरुवातीपासून एक 10 मिनिटे सतत मिक्स करत हा रवा मी भाजून घेतला. आता घेतलेल्या तुपातून आपण जे 2-3 चमचे तूप उरवलं होतं ते संपूर्ण तूप इथे घालायचं. संपूर्ण तूप आपल्याला लागणारच असतं, पण असं 2 टप्प्यामध्ये घातलं की रवा छान भाजला जातो. एक 10 मिनिटे सुरुवातीला भाजले, अजून साधारण 10 ते 15 मिनिटे लागेल. मंद आचेवरती असाच भाजून घेते. रवा भाजत आला की आपण जी साखर घेतली होती ती स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढायची आणि अगदी बारीक पिठी साखर करून घ्यायची. मस्त बारीक करायची, जाडसर ठेवू नका, नाहीतर लाडू कचकच लागतात.
तर मंडळी, इथे रवा मस्त भाजलेला आहे. सुरुवातीपासून तुम्हाला रंगसुद्धा वेगळा वाटत असेल. हलक्या सोनेरी रंगावर भाजायचा. रवा छान फुललेला आहे आणि घरभर सुगंध पसरला. मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवर सतत मिक्स करत रवा भाजायला 25 मिनिटे लागली आहे आणि इथे आपला रवा छान भाजून झाला आहे. पण जर काही जणींना रवा छान भाजूनही कळत नसेल की हा आतपर्यंत शिजला गेला की नाही, तर तुम्ही जाड तळाच्या कढईत मंद आचेवर सतत मिक्स करत 22 ते 25 मिनिटे रवा भाजा, म्हणजे रवा आतपर्यंत परफेक्ट असा शिजला जातो. आणि मग लगेच आता गॅस बंद करायचा. इथे मी गॅस बंद करून घेतलाय. गॅस बंद केल्यानंतर लगेच तयार करून घेतलेली संपूर्ण पिठी साखर या गरम गरम रव्यामध्ये घालायची. गॅस बंद केल्यानंतरच पिठी साखर घालायची. गॅस सुरू ठेवून जर पिठी साखर घातली तर पिठी साखरेला पाणी सुटू शकतं, पाक होऊ शकतो आणि आपलं लाडूचं मिश्रण बिघडण्याची शक्यता असते. म्हणून रवा छान भाजायचा, गॅस बंद करायचा, मग पिठी साखर घालायची आणि भरभर पिठी साखर आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. रव्याच्या उष्णतेमध्ये पिठी साखर छान अशी हलकी विरघळली जाते, ती रव्यामध्ये छान एकजीव होते आणि मस्त मुरते. गॅस बंद केल्यावरच पिठी साखर घालायची. पिठी साखर घातल्यानंतर पटपट मिक्स करायचं, जास्त वेळ जाऊ द्यायचा नाही. ही ताजी ताजी दळून घेतली आहे म्हणून गाठी गुठळ्याही राहत नाही, लगेच मिक्स होते. 1.5-2 मिनिटात रव्यामध्ये पिठी साखर व्यवस्थित एकजीव झाली. आता चमच्याने हा रवा असाच दाबून द्यायचा, असाच दडपायचा त्याला तिथेच. असा छान रवा दाबून ठेवला की उष्णतेमध्ये पिठी साखर आणि रवा छान एकजीव होतो आणि रवा मस्त मुरतो. आता यावर झाकण ठेवून 45 मिनिटे हा रवा, ही कढई आपल्याला अशीच बाजूला रूम टेम्परेचरला ठेवून द्यायची आहे. गॅस बंद आहे, 45 मिनिटं असंच ठेवते. तर मंडळी, पिठी साखर मिक्स करून बरोबर पाऊण तास म्हणजे 45 मिनिटं हे छान ठेवून दिलं. आता लाडू करूया. लाडू छान वळण्यासाठी छान ट्रिक सांगते. तर इथे आपलं मस्त हे मुरलेलं आहे, चला दाखवते. रवा ना इतका वेळेमध्ये छान मुरला जातो, साखर रवा सगळं मस्त एकजीव होतं. पाहू शकतात रव्याचं टेक्स्चर तुम्हाला आधीपेक्षा वेगळं दिसेल, आणखीन छान मऊसूत आणि छान होतं. याचे आपण आता जरी लाडू वळले तर छान वळले जातात, पण ते एकसंध छान लाडू व्हावे म्हणून आपण एक ट्रिक करतोय. तत्पूर्वी इथे मी अर्धा टीस्पून वेलची पूड घातली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही शेवटीही घालू शकतात. वेलची पूड घालून मिक्स केलं. लाडू अगदी छान वळता यावे म्हणून मिक्सरचं छोटं जार घ्यायचं, जे चटणीचं जार असतं, त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालायचं आणि पल्स मोडला मिक्सरचं बटन 2 ते 3 वेळा चालू बंद करत काही सेकंदांसाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे रवा साखर सगळं छान एकजीव होतं, मस्त असं मिळून येतं आणि लाडू बांधणं अगदी सहज सोपं होतं. आता संपूर्ण मिश्रण थोडं थोडं करून याच पद्धतीने मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला फिरवतानाही मिक्सर अगदी चालू सोडून द्यायचा नाही, चालू बंद करत फक्त 2 ते 3 वेळा करायचं, कारण रवा मुरल्यानंतरही हलका कोमट असतो, मिक्सरचीही हीट असते. आपण एकदम चालू सोडलं तर साखरेला पाणी सुटू शकतं आणि मिश्रण पातळ होतं, म्हणून अगदी 2 ते 3 वेळा बटन चालू बंद करतच करायचं. आणि लगेच संपूर्ण लाडू आपल्याला वळून घ्यायचे. वळत असताना लाडू तुमच्या आवडीनुसार लहान मोठा तुम्ही वळू शकतात. मिक्सरला फिरवून घेतलं की हे छान मिळून येतं आणि एका मिनिटात आपण 3 ते 4 लाडू सहज वळू शकतो. गोल गरगरीत सुंदर सुबक होतात. थोडं थोडं मिश्रण हातावर घ्यायचं, नेहमीचे लाडू करतो तसेच करायचं. थोडं लाडू असा हातावर खेळवायचा म्हणजे लाडूला छान चकाकी येते. गार झाले की मस्त हवाबंद डब्यात ठेवायचे, 2 महिनेही टिकतात. आता तुमच्याकडून जर चुकून जास्त फिरवल्या गेलं मिक्सरला, तुमचे लाडू रेळत असेल तर लाडू करा, एक 10-15 मिनिटांनी परत एकदा हातावर गोल करा म्हणजे छान आकार येतो. मग लाडू बसतही नाही, रेललेसुद्धा जात नाही. आता भरभर मी संपूर्ण लाडू करून घेते. इतक्या प्रमाणामध्ये 20 ते 22 मध्यम आकाराचे छान असे लाडू तयार होतात. वजनी 1 किलो भरतात. बऱ्याच जणांना रवा लाडू खायला आवडतो पण पाक जमत नाही म्हणून करत नाही, तर यंदा दिवाळीत या पद्धतीने करा, सगळ्यांना आवडतात.
तुम्ही पण माझ्या आईच्या पद्धतीने ह्या दिवाळीला लाडू बनवा ना, खूप टेस्टी झाले.
तर मंडळी मी सगळे लाडू करून घेतले. विहान नुकताच झोपेतून उठला होता. लाडूच्या सुगंधाने किचनमध्ये आला, एक लाडू फस्त केला आणि त्याला खूप आवडला. म्हटलं आई मी सगळ्यांना सांगतो. म्हटलं सांग. पहा, अतिशय 2 बोटांनी सहज तुटेल असा पेढ्यासारखा मऊसूत रवा लाडू झालाय. गार झाले की हवाबंद डब्यात ठेवायचे, 2 महिनेही टिकतात, कारण पाणी नाही आहे म्हणून बुरशीचं टेन्शनच नाही. तुम्ही सुद्धा करा. रेसिपीला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.